नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आम्ही दोघं मिळून रेसिपी बनवतोय. हा माझा भाऊ आहे, भाऊबीजेनिमित्त तो आलेला आहे आणि त्याला माझ्या हातची चिकनची रेसिपी खूप जास्त आवडते. इन्स्टंट होणारं चिकन आहे, ज्यामध्ये आपल्याला कुठलंही वाटण घाटण करायची गरज नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी रेसिपी आहे. करायची सुरुवात?
येस.
शक्यतो जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आता सगळ्यात आधी आपण त्यामध्ये तेल घालूयात. ही एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. यामध्ये आपल्याला चिकन वेगळं शिजवायचीही गरज नाही. फक्त तेल थोडंसं जास्त घालायचं आपल्याला. साधारण चार टेबलस्पून एवढं तेल घेतलं मी यामध्ये. तेल जरासं गरम झालं की यामध्ये आपण तमालपत्र घालूयात. दोन मसाला वेलच्या घेतलेल्या आहेत आणि याला आपण फक्त मिनिटभर परतून घेऊयात. कमी फ्लेमवरच परतायचं आपल्याला, मोठी फ्लेम करायची नाही. आणि हे असं मिनिटभर परतून झालं की इथे तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचेत आपल्याला आणि तो कांदा आपल्याला यामध्ये घालून परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. हलव त्याला. आता कांदा चांगला परतून झालेला आहे, त्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची.
किती टाकायचे?
साधारण दोन टेबलस्पून एवढी. याला आपण दोन मिनटं परतून घेऊयात. आजची ही जी Chicken Recipe आहे तुम्ही बॅचलर स्पेशलसुद्धा म्हणू शकता. यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण लागत नाही आणि साहित्यसुद्धा खूप कमीत कमी लागतं. आता हे आलं लसूण असं दोन मिनटं परतून झाले.
हे सेम रेसिपी आपण मटनसाठी करू शकतो का?
करू शकतो, पण मटनला वेळ लागू शकतो, कुकरमध्ये बनवू शकतो आपण. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आपल्याला. द दोन टोमॅटो घेतलेत, अगदी बारीक चिरून घेतले आणि टोमॅटो आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मी त्यामध्ये मीठ घालते. आता मीठ आपण चिकनसाठी किती वापरणार आहोत त्या हिशोबाने मीठ घालायचे.
आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता हे पण परतले व्यवस्थित, तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे.
हम्म, हम्म.
असं तेल जेव्हा सेपरेट होईल ना तेव्हा ते छान परतले असं समजायचं. जर टोमॅटोच व्यवस्थित परतला गेला नसेल तर आपली जी भाजी आहे तेवढी टेस्टी लागत नाही. आता यामध्ये मी हळद घालते, मिक्स करून घेऊयात, मिनिटभर परतून घेऊयात. आणि यामध्ये आता आपल्याला चिकन घालायचं आहे. तर पाऊण किलो एवढं चिकन घेतलेलं आहे मी. तुम्हाला सगळी लिस्ट मी कॅप्शनमध्ये देते, डिस्क्रिप्शनमध्ये देते, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आणि मोठ्या फ्लेमवरती आपल्याला हे चिकन कमीत कमी पाच मिनटं तरी परतून घ्यायचे.
मी करू का?
मला वाटतं तू हॉस्टेलवर असताना, कॉलेजला असताना एकदा ही रेसिपी ट्राय केली होतीस.
हो, केली होती आणि माझ्या मित्रांना खूप जास्त आवडली होती.
बनवायला सोपीच आहे तशी.
हम्म, हम्म.
फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची. आता हे पाच मिनटं मी मोठ्या फ्लेमवरती परतून घेतले आणि जवळपास हे अर्धवट शिजलं गेलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचे आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे शिजलं नाही तर यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा दोन तीन मिनटं याला कमी फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. पण या स्टेजला यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. मीठही आपण आधीच घातलेलं आहे, त्याला मस्त कडेनं तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घालते. तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार घालायचं. आता मिरची पावडर घातल्यानंतर हे मी मिक्स करून घेतले आणि तुम्ही बघू शकता आत्ताच एवढं मस्त दिसतंय हे, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. आता यामध्ये आपण दही घालूयात. अर्धा कप एवढं दही घेतलंय. दही घेताना चांगलं फेटून घ्यायचंय. फेटून घेतल्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायचे. दही घालताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. यासोबतच थोडी काजूची पेस्ट घालायची. दहा पंधरा काजू पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत आपल्याला आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि जर तुम्ही बॅचलर असाल, तुम्हाला कुठलंही वाटण करायचं नसेल तर तुम्ही काजूची पेस्ट न घालता सुद्धा हे बनवू शकता. मिक्स करून घेऊयात. काजूच्या पेस्टमुळे याला एक रिच टेस्ट येते, टेक्स्चरही खूप छान येतं. आणि आणखी एक म्हणजे जेव्हा आपण दही घालतो, दह्यासोबत जर काजूची पेस्ट घातली तर दही फाटत नाही. तर बघू शकता आता हे दही घातल्यानंतर व्यवस्थित मी याला मिक्स करून घेतले. यामध्ये आपण पाणी अजूनही अजिबात घातलेलं नाही, फक्त दही घातलं आहे अर्धा कप फेटून घेतलेलं, काजूची पेस्ट घातली, मिक्स करून घेतलं हे व्यवस्थित. आणि आता थोडी फ्लेम वाढवते मी गॅसची आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेते. दही जेवढं व्यवस्थित परतलं जाईल तेवढा याला फ्लेवर छान येतो, टेस्ट छान येते.
त्याला तरी चांगली आली.
मस्त तेल सुटले. आता हे छान परतून झालेले, छान असं तेल सुटले. आता यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा कप एवढंच पाणी घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तिथे तुम्ही गरम पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर पाणी आपल्याला खूप थोडंसं घालायचं आहे. आता याचं जे टेक्स्चर आहे तुमच्या लक्षात येईल, खूप मस्त आलेलं आहे. म्हणजे कुठलंही वाटण घाटण न करता ही रेसिपी आपण बनवलेली आहे, तरीसुद्धा मस्त झाली आहे. आता यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा आपल्याला, थोडी कोथिंबीर घालायची आणि फक्त याला पाच ते सात मिनटं आपल्याला कमी फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. एकदा मिक्स करून घेते याला. गॅसची फ्लेम आता मी कमीच ठेवणार आहे आणि याला पाच मिनटं शिजवून घेणार आहे. पाच मिनटं झालेले आहेत, गॅस मी बंद केला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपलं इथे चिकन झालेलं आहे. याला टेक्स्चर हे खूप छान आलं आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालायची आणि आता टेस्ट कर, काय लागतंय का सांग.
एकदम परफेक्ट.
तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा
रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि कमेंट्स करायला विसरू नका.